पदावली हे गणित तुम्हाला स्कॉलरशिपला येते, पाचवीला येते आणि सातवीला येते आणि navodayला येते. तर पदावली म्हणजे काय? पदावली म्हणजे काय? एखाद्या गणितीय मांडणीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व क्रिया जर असतील तर त्याला पदावली म्हणायचं. काय म्हणायचं? पदावली. आता या पदावलीमध्ये महत्वाचं असते ब्रॅकेट. काय असते? त्याला आपण कंस म्हणतो. कंसाचे चार प्रकार. पहिले आहे याला म्हणतात साधा कंस. काय म्हणायचं?
साधा कंस.
त्याच्यानंतर आहे महिरपी कंस. कोणता आहे? महिरपी कंस. आणि हा चौकोनी कंस आहे. हा कोणता आहे? चौकोनी. आणि त्याच्यानंतर आहे रेषा कंस, त्याला म्हणतात रेघा कंस. काय म्हणतात?
रेखा कंस.
हे कंस, चारही कंस तुम्हाला ब- पदावली सोडवताना दिसतील, हे लक्षात घ्या. तर या पदावलीमध्ये सगळ्यात प्र- पहिले जी कृती आहे, आपल्याला काय करावं लागतो? कोणता नियम वापरावा लागतो? बोडमास. काय वापरावा लागतो? बोडमास. त्या बोडमास नियमाला मी तुम्हाला सांगितले होतं. बोडमास काय आहे? दुसरा आहे पेमडास. काय आहे? दोनही नियम सारखे आहेत. यालाच मराठीत म्हणतात कंसचे भागुबेव. काय म्हणायचं? पहिले कंस सोडवायचे. हे कंसाचे प्रकार आहेत. हे कंसाचे प्रकार आहेत. हे चार प्रकार जिथं जिथं दिसतात, सगळ्यात आतमध्ये काय आहे, त्याच्या बाहेर कंसात काय आहे आणि मग आत बाहेर काय आहे, हे सगळ्यात पहिले लक्षात घेणं महत्वाचं असते. समजलं? तर आपण एक गणित लिहिलं आहे मी फळ्यावर लिहिलं आहे, मी त्याला वाचतो. पहिले चौकोनी ब्रॅकेट, नंतर आहे महिरपी ब्रॅकेट, मग साधा ब्रॅकेट. साध्या ब्रॅकेटमध्ये लिहिला आहे चाळीस वजा बाकी पंधरा भागीला पाच ब्रॅकेट बंद गुणीला बारा महिरपी ब्रॅकेट बंद अधिक पाच चौकोनी ब्रॅकेट बंद. आता हे गणित सोडवताना मी सांगितलं बोडमास वापरा, नाही तर कंसचे भागुबेव. पण कोणाकडून? डावीकडून उजवीकडे, डावीकडून उजवीकडे. आता या गणितामध्ये बघा, पहिले बीज शोधायची, त्याच्या अगोदर कंस किती शोधायचे. बघा, हा एक एक कंस झाला, झाला. अरे हा कंस झाला ना एक. त्याच्यानंतर दुसरा कंस झाला, हा दुसरा कंस. या कंसाच्या आतमध्ये हा आहे, आहे आणि त्याच्या आतमध्ये हा तिसरा कंस. म्हणजे एकूण कंस किती आहेत? सगळ्यात आतमध्ये कंस असलेला साधा कंस, बरोबर आहे? मग या साध्या कंसाला सर्वात पहिले सोडवायचं. कोणत्या कंसाला? साध्या. पण यामध्ये मी अजून एक कंस टाकतो का मला हा एक कंस पहिले सोडवायचा आहे. त्याच्या आतमध्ये कंस आहे ना, रेषा कंस आहे ना, याला कोणता कंस म्हणतात? रेषा. मग मला या गणितामध्ये मी याला रेषा कंस दिलं, दिलं, अरे दिलं की नाही? चला, आता या गणिताला सोडवताना सगळ्यात पहिले बीजे बघा. हा पहिला बीज आहे, अरे आहे की नाही? हा दुसरा बीज आहे, मग याच्याला धरून हा तिसरा बीज आहे, मग हा किती आहे, कितवा बीज आहे? चौथा आहे की नाही? पण ते कंसात दिले. कुठं दिले आहे? कंसात. आता सगळ्यात आतमधल्या कंसात कोणता कंस आहे? तो साधा कंस. साध्या कंसाच्या आतमध्ये कोणता आहे? रेषा कंस. कोणता कंस आहे? मग साध्या कंसाच्या आतमधला रेषा कंस पहिले सोडवावा लागेल, सोडवावं लागेल. मग मी बाकीचं जसं आहे तसं लिहितो.
झालं. आता हा कंस सोडवायचा आहे मला. चाळीस वजा बाकी पंधरा किती होतात?
पंचवीस.
बोला.
पंचवीस.
पंचवीस. संपला हा कंस, सोडवला ना मी, हा कंस संपला. आता काय संख्या आहे? भागीला पाच, कंस पूर्ण, गुणीला बारा अधिक ओके, एवढं समजलं?
पाच. बारा. पाच. सर.
बघा गणित सोपा असतो, गणिताला आपण कठीण केलं आहे, कारण आपण एखादा गणित बघितल्याबरोबर तुम्हाला वाटलं हे कसं सोडवायचं, काय सोडवायचं, पण त्याची पद्धत असते, एक मेथड असते, एक रीत असते, ती रीत आपल्याला समजली पाहिजे. हे झालं एवढं. आता हे झाल्यानंतर दुसरी स्टेप आहे का अजून कंसात काय आहे? कोणत्या कंसात? आतमधल्या, आतमध्ये आहे ना, या कंसात काय आहे तो दुसऱ्या स्टेपवर काय आहे? भागाकार. काय आहे? चला बाकीचं जसं तसं. पंचवीस भागीला पाच, हा कंसही संपला. उत्तर किती आलं? पाच. बाकीच्या तशाच्या तशा. ओके, जमलं? आता बघा पहिली स्टेप झाली, दुसरी झाली, भागाकाराची झाली. आता काय म्हणते? कंसाचे भागोबेव, भागाकार झाला, भागाकार झाला. आता गुणाकार. कोणामधला? आतमधल्या कंसातला, बाहेरच्या ह्याच्यातला नाही. कंस तीन आहे, पहिला कंस संपला, दुसरा कंस कोणता लागला? महिरपी. कोणता लागला? मग याच्यात काय आहे? भागाकार दिसते का? गुणाकार दिसते. मग याच्यात जर बेरीज असती तर बेरीज करावं लागली असती. मग याच्यात काय आहे? गुणाकार. मग करा. आता याला बाहेर काढायचा आहे, मग पहिला कंस द्या, दिला पाच गुणला बारा किंवा बारा पंचे साठ लिहिलं, लिहिलं लिहिलं. हा कंस संपला. मग उरलं काय?
पाच.
पाच. झालं. मग आता शेवटचा कंस, चौकोनी कंस, साठ अधिक पाच पाच. जमलं? आला उत्तर? आला का नाही? दुसरा गणित घेतो त्याच धर्तीवर. ए बोलू नको ग. बघा साठ अधिक पाच गुणिला बारा भागीला एकशे ऐंशी भागीला तीन आणि ब्रॅकेट. याला ब्रॅकेट आहे फक्त. कोणाला ब्रॅकेट आहे? इथं कुठं रेषीय कंस दिसतो का? मग खूप सोपा आहे. रेषीय कंस नाही म्हणून खूप सोपा आहे. एकच कंस आहे. किती कंस आहे? एकच. मग पहिले काय सोडवायचा? कंस. काय सोडवायचा? आपला नियमच आहे कंसचे भागोबेव. साठ अधिक पाच गुणिला बारा भागीला कंसात एकशे ऐंशी भागीला तीन. गणित खूप सोपं आहे, गणित खूप सोपं आहे. तर मग कंस सोडवा पहिले, मग बाकीचं जसं तसं. थांबलं? कोणता चिन्ह आहे? भागाकार. आता याला सोडवा, एकशे ऐंशी भागीला तीन.
व्हेरी गुड. साईन तिरी अठरा, एकशे ऐंशी. है दम है बच्चों में. किती आलं? आता सरळ सरळ झाला. कुठं कंस दिसते का? नाही. आता बीजे मोजा. एक, दोन, तीन. आहे भागू बेव भागू. मग इथून कोणता सोडू पहिले? व्हेरी गुड. कोणता? मग लिहा साठ अधिक पाच गुणिला बारा भागीला साठ. नाही समजत तर लिहा वरती बारा भागीला साठ. लिहिलं एवढं? लिहिलं का? हा चला. साठ अधिक पाच गुणिला, याचं काय करायचं? तोडमोड. काय करायची? तोडमोड. या दोन्ही संख्यामध्ये सगळ्यात मोठा पाढा कोणता जाते? व्हेरी गुड. कोणता जाते? बारा जाते ना? बारा एक बारा पंचे साठ. उरलं किती? वरती एक, खाली पाच. जमला? जमलं का? आता बघा सोपी स्टेप. अधिक केलं, याला छेद किती आहे? किती आहे रे? एक. आता बरा इथं कोणता चिन्ह आहे? हा अंश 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 छेद अंश छेद अंश. गुणाकाराच्या नियमामध्ये अपूर्णांकामध्ये शिकला अंश अंशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार. पाच एक पाच एक पाच. झालं? अरे झालं का नाही? अरे झालं का नाही? झालं की नाही? हा, मग यालाही म्हणतात, काय म्हणतात? वैदिक मॅथ. काय म्हणतात? वैदिक. आता बघा सोपं आहे. इकडे काय उरलं? साठ. पाच पाच आहे. कितीचा भाग जातो? पाच एक पाच, पाच एक पाच. मग उत्तर किती आलं? वरती एक खाली एक, वरती एक खाली एक. याचा छेद किती आहे? एक. मग दोघांचे छेद जेव्हा सारखे एकच असते, सारखा म्हणजे एक, दुसरं असलं तर नाही. किती आहे? एक एक आहे. हे दोन्ही काय करायचे? कॅन्सल. मग उरलं किती वरती? साठ आणि अधिक एक, साठ आणि एक एकसष्ट. आलं उत्तर? आलं की नाही? समजलं? पदावली सारखं सोपं गणित नाही, फक्त तुम्हाला स्टेप लक्षात ठेवा लागतो. ठीक आहे, धन्यवाद. लिहून.